काल मी विखे पाटील पाहिले फक्त, किंवा मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री प्रत्यक्ष बांधावर जाऊन झालेले नुकसान पाहावे आणि मग त्यांना हे कळेल की झालेलं नुकसान किती मोठं आहे. आणि ठीक आहे, तुम्ही अवेळी पाऊस किंवा अवकाळी पाऊस, गारपीट अशा त्याचा मंत्री होतो, पण राज्य सरकार एच डी आर एफ प्रमाणे स्टेटचे स्टेट डिझास्टरचे त्याप्रमाणे त्यांनी मदत करण्याची आवश्यकता आहे.
एनडीआरएफचा असत नाही, मी त्यांना निकष आहे त्याप्रमाणे.
आणि तुम्ही केवळ तोंडाला पाणी पुसण्याचं काम आम्ही हे करतो ते करतो सांगण्यापेक्षा आणि बढाया मारण्यापेक्षा प्रत्यक्ष जा आणि बघा आणि शेतकऱ्याला मदत करा. नाहीतर तुम्हाला शेतकरी या जिल्हा परिषद, नगर परिषद, पंचायत समितीला तुम्हाला बांधावर गाडल्याशिवाय राहणार नाही, हे लक्षात ठेवलं पाहिजे या सरकारने. थोडी शेतकऱ्यांची कीव नाही यांना. इतकं मोठं संकट आलं असताना सुद्धा.